धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सिंचन विहीर,घरकुल योजना, लाडकी बहीण योजना तात्काळ मार्गी लावा, भाजपा युवा मोर्चा. शिंदखेडा तालुक्यातील सिंचन विहीर,घरकुल योजना, लाडकी बहीण योजना लवकरात लवकर मार्गी लावा. शेवाळीसह परिसरातील ग्रामस्थांकडून चिमठाणे येथील बँक ऑफ इंडियाच्या कर्मचाऱ्यांना भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी. तसेच माजी मंत्री श्री जयकुमार भाऊ रावल यांच्या प्रयत्नांनी सिंचन विहीर, लाडकी बहीण योजना, घरकुल योजना, पीएम किसान, नमो सन्मान योजना, दुष्काळ, गारपीट व कापूस सोयाबीन योजना इत्यादी योजनांचा आपल्या शिंदखेडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत आहे. परंतु आपल्या चिमठाणे शाखेमार्फत उघडलेल्या नागरिकांच्या खात्यांना खूप मोठ्या प्रमाणात कागदपत्रांमध्ये काही अडचण व त्रुटी येत असून ग्राहकांना परत परत आपल्या बँकेत यावे लागत आहे. तसेच नागरिकांच्या बँक खात्यात त्रुटी असल्यामुळे नागरिक परत बँकेत येत असून त्यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. तसेच आपल्या शाखेमार्फत केवायसी, आधार पेंडिंग इत्यादी कामांसाठी दोन ते तीन महिने ग्राहकांना फिरावे लागत असून नागरिकांची गैरसोय होत आहे. तसेच ग्रामीण भागातील नागरिक देखील आपले कामधंदा सोडून बँकेत येत असून देखील त्यांचे काम होत नसल्याने ते नाराजी व्यक्त करीत आहेत. तसेच वरील शासकीय योजनांचे पैसे शेतकरी लाभार्थी यांच्या खात्यावर जमा झाले असून आपल्या शाखेने त्यांच्या खात्याला होल्ड केले आहे. तसेच त्यांच्या खात्याचे होल्ड लवकरात लवकर काढून घ्यावे असेही यावेळी सांगण्यात आले. तसेच वरील आठ ते दहा दिवसात समस्या मार्गी न झाल्यास आपल्या शाखेसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असेही यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा चिटणीस शेवाळे गावातील सरपंच बबलू कोळी यांनी सांगितले. यावेळी सागर निकम, भारत मगरे, राहुल गिरासे, निखिल बागुल, सचिन माळी, तुषार निकुम, जगदीश निकुम, हर्षल मासुळे, संग्राम गिरासे, आकाश गिरासे, राहुल जाधव, किरण बागुल, गोपाल माळी, सुनील कोळी, कुंदन माळी, तुषार अहिरे, राहुल गिरासे, राज बागुल, मोहन बागुल, दर्शन बोरसे, प्रशांत देशमुख, दादाभाऊ कोळी, लोकेश देशमुख, जगदीश पाटील, जितराज कोरगकर आदी शेवाळेसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, शिंदखेडा. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.